अनेक शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की महाराज, गवतासाठी आम्ही काय करावं, प्रचंड गवत माजते, त्या गवतावर उपाय सांगा. मित्रांनो, तुम्ही रासायनिक काय फवारा फवारणी करायला गेला तर ते मातीवर साईड इफेक्ट होतो, माती नष्ट हो नष्ट होते. माती जिवंत आहे तर निसर्ग टिकणार आहे किंवा शेतीची भरभराट होणार आहे. माती जर मृत झाली तर त्याचा उपयोगच होणार नाही. तर त्याच्यासाठी तणनाशक आपण नैसर्गिकरित्या तयार करायला सांगतो शेतकऱ्यांना आणि अतिशय छान रिझल्ट त्याचे येत आहेत. हे नैसर्गिक म्हणा, हे आयुर्वेदिक आहे. मित्रांनो, काय करायचं, एक वीस लिटरचा फॉर्म्युला सांगतो तुम्हाला. वीस लिटर देशी गायचं गोमूत्र घ्यायचं, वीस लिटर देशी गायचं गोमूत्र घ्यायचं, ताजा असो शिळा असो काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामध्ये वीस लिटरमध्ये एक किलो आपलं खडं मीठ टाकायचं, मोठं मीठ आपण खाण्यासाठी वापरतो ते एक किलो टाकायचं. आणि पनीर वगैरे ब बनवायला खाद्यपदार्थामध्ये आपण व्हिनेगर वापरतो, व्हिनेगर किराणा दुकानात ते मिळतं. व्हिनेगर आपण अडीचशे मिली त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता ह्याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाही, नीट लक्षात घ्या. मग तुम्ही लगेच विचारणार पाण्याचं प्रमाण किती आहे, पाण्याचं वगैरे काही प्रमाण घ्यायचं नाही. शुद्ध वीस लिटर गोमूत्र घ्यायचं, त्या गोमूत्रामध्ये एक लिटर एक किलो खडमीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर अडीचशे मिली आपलं व्हिनेगर टाकायचं आणि हे सगळं गवतावर बागेमध्ये हे फवारून घ्यायचं. कुठल्याही पिकात जर तुम्ही असं कांद्यात फवारायला गेला तर ते सगळं जळून जाईल. तुम्ही बागेमध्ये ह्याचा वापर करायचा आहे. बागेमध्ये ब आपल्या फळबागेवर ते उडालं नाही पाहिजे, कारण गोमूत्र आहे, नैसर्गिक आहे. याचा अर्थ ते काय साईड इफेक्ट करता अशातलं बघा ना, अति प्रमाणात कुठली गोष्ट साईड इफेक्ट करते. मातीसाठी अतिशय उपयुक्त आणि पोषक आहे. मातीवर याचा कोणताही दुष्परिणाम होत नाही. हे खत म्हणूनच मातीसाठी उपयोगी आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही बिनधास्त वापरा, तुम्हाला अप्रतिम रिझल्ट येतील. कुठलंही गवत असलं तर ते नक्की जळून जाईल. हे तुमच्यासाठी हे पाडव्याच्या निमित्तानं दिवाळीचं गिफ्ट आहे. तर ह्याचा अगदी व्यवस्थित प्र प्रयोग करा, तुम्हाला शंभर टक्के अतिशय उत्तम आणि चांगले रिझल्ट पाहायला मिळतील.